जेव्हा भाजीला काय करावे सुचत नाही त्यावेळेस मी ही झटपट होणारी गावरान झणझणीत अंडा करी करते. एकदम बोटं चाखत राहाल अशी भन्नाट चव आहे, ती कोणत्याही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये सुद्धा मिळणार नाही. तर चला आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. आता इथे मी सहा अंडी घेतलेली आहेत, एकदम गावरान अंडी आहेत. हे बघा, आपण बॉयलर अंडी यूज करतो त्यापेक्षा ही अंडी जरा लहान आकाराने असतात, पण खायला खूप चविष्ट लागतात. आता ही अंडी आपल्याला उकडून घ्यायची आहेत, तर त्यासाठी मी एका पातेल्यात पाणी घेतलं आहे, गॅस चालू केला आणि या पाण्यामध्ये जरा अर्धा पाऊण चमचा मीठ घातलं. मिठामुळे अंडी न फुटता चांगली उकडतात आणि अंडी सोलताना अंड्यांची टरफलं सुद्धा लगेच सोलली जातात. आता झाकण ठेवून सात ते आठ मिनिटांसाठी ही अंडी उकडून घेते. आता इकडे आपण वाटणाची तयारी करू. त्यासाठी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. लोखंडी तव्यामध्ये तीन चमचे खिसलेलं खोबरं घालून घेतलं. आता या खोबऱ्याला हलकासा कलर येईपर्यंत भाजायचं आहे. खोबरं भाजत असतानाच एक चमचा तीळ सुद्धा मी घातले. तीळ सुद्धा चांगलं खमंग भाजायचं आहे आणि त्यामध्येच मी अर्धा चमचा खसखस घातलेली आहे. आणि हे बघा, एकदम पारंपरिक असं हे वाटण मी बनवत आहे. तर खसखस आणि तीळ आणि हे खोबरं असं चांगलं खमंग भाजलेलं आहे, चांगला वास येत आहे. आता मी काढून घेते. त्याच तव्यामध्ये एक चमचा अख्खे धने घालते. धने सुद्धा आपल्याला चांगले वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता धने भाजत असतानाच मी त्याच्यामध्ये खडे मसाले सुद्धा घातले. दोन हिरवे विलायची आहेत, दोन लवंग, दोन मिरे आणि दोन स्टारफूल आणि एक तमालपत्र घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्येच मी अर्धा चमचा जिरे घालून घेतलं. जिरे जास्त भाजायचे नाहीत, त्यामुळे मी जिरे उशिरा घातलं. आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवलेली आहे. आणि बघा, हलकासा वास यायला लागला की गॅस बंद केला आणि हे सगळं साहित्य मी आता काढून घेते. आता याच तव्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांद्याला थोडंसं सुरुवातीला न तेल घालताच थोडंसं परतून घ्यायचं आणि नंतर एक चमचा तेल घालून बघा असं सोनेरी कलर येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. तर कांदा परतत असतानाच दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि एक इंच अद्रकचे तुकडे सुद्धा मी इथं घालून घेतले आणि कांद्याबरोबर त्यांनाही चांगलं परतून घ्यायचं. त्यामुळे आपला हा मसाला खूप छान लागतो चवीला. आणि हे बघा, सगळं साहित्य मी आता काढून घेतलेलं आहे एका ताटामध्ये आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ. आणि हे सगळं साहित्य आपल्याला गरजेनुसार पाणी घालून आपल्याला एकदम बारीक करायचं आहे. तर आता हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलं. आता सुरुवातीला हे साहित्य वाटताना आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही, विदाऊट पाण्याचंच आपल्याला हे फिरवायचं आहे आणि नंतर आपल्याला बारीक होण्यासाठी लागेल असं पाणी घालायचं आहे. तुम्ही इथं पाहू शकताय बघा, आपलं हे वाटण जे तयार झालेलं आहे ते किती बारीक केलेलं आहे. असं वाटण बारीक करून घेतलं की या अंडाकरीचा रस्सा हा चांगला मिळून येतो. आता इथे अंडीसुद्धा उकडलेली आहेत, तर या अंड्यातलं पाणी काढून घेऊ. आणि ही अंडी बघा आता थोडीशी कोमट झालेली आहेत, तर ते आपण सोलून घेऊ.
आता अंड्यांचं टरफल काढताना कधी कधी अंड्यांचा आतला भागसुद्धा निघाला जातो किंवा टरफल लगेच निघाली जात नाहीत, पण आपण पाण्यामध्ये मीठ घातल्यामुळे अंड्याचं टरफल पण बघा लगेच निघाला आहे. तुम्ही इथे पाहू शकताय. आता या पद्धतीनेच मी बाकी अंड्यांची टरफलसुद्धा काढून घेते आणि अंडी बघा अजिबात उकडताना फुटलेली सुद्धा नाहीत. आता या अंड्यांना चाकूने असा एक चीर द्यायची आहे. असं चीर दिल्यामुळे या अंड्यांमध्ये सुद्धा आपला जो अंड्यांचा रस्सा के करणार आहोत तो रस्सा त्यात चिरतो आणि अंड्यांना पण एक विशिष्ट चव लागते, त्यामुळे अंड्यामध्ये अंडी वेगळी आणि रस्सा वेगळा असे लागत नाही. आता अंडा करीचा रस्सा बनवण्यासाठी मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये दोन पळी तेल घातलेलं आहे. अंडा करी बनवतोय त्यामुळे तेलाचं प्रमाण थोडं जास्त घेतलेलं आहे. आता तेल मध्यम गरम झालेलं आहे, त्या तेलामध्येच मी दीड चमचा काळं तिखट जे आम्ही घरामध्ये बनवून ठेवतो तेच तिखट मी घातलेलं आहे आणि एक चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. तुमच्याकडे काळं तिखट नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसालाही घालू शकता आणि अर्धा चमचा हळद घातली. आता हे सगळं एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही एकदम मंद आहे आणि बघा मसाले त्यामुळे जळले जात नाहीत. आणि थोडंसं मसाले याच्या तेलामध्ये परतले की लगेच मी वाटण जे आपण बारीक करून घेतलेलं आहे ते घालून घेतलं आणि आता मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आमच्याकडे नेहमी अस्सल पारंपरिक असं गावरान वाटण हे नॉनव्हेजसाठी बनवलं जातं. तर बघा आता वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे आणि यात मी गरम पाणी करून घातलं आहे. गरम पाणीच घालायचं. गरम पाणी घातल्यानंतर आपले या अंडाकरीचा रस्सा हा चांगला लाल येत होतो आणि अंडाकरीची चवसुद्धा दुप्पट वाढते. आता इथे रश्श्यासाठी पाणी घालताना हे थोडं थोडं करून घालायचं, म्हणजे वाटण किती आहे त्या प्रमाणात आपल्याला पाणी घालायचं आहे. आपल्याला किती रस्सा कसा घट्ट पातळ हवा आहे त्यानुसार इथे पाणी घाला. आता इथे हा रस्सा जास्त घट्ट नसतो. मिक्सरच्या भांड्यात सुद्धा पाणी घालून जे मिक्सरच्या भांड्याला जे वाटण लागलेलं आहे ते काढून घेतलं आणि ते पाणी मी या कढईमध्ये घातलेलं आहे. आता बघा हा रस्साचा कन्सिस्टन्सी कशी ठेवलेली आहे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही. गॅस मोठा करते आणि इथे चांगली या रश्श्याला उकळी आणून घेते. आता इथे बघा या रश्श्याला चांगली उकळी आलेली आहे. आता असा रस्सा चांगला उकळला की इथे जे आपण अंडी सोलून घेतलेली आहेत ना ती अंडी एक एक करून इथे घालून घ्यायची आहेत. इथे मी कोणतेही रेडीमेड मसाले वापरलेले नाहीत, एकदम घरगुती मसाले वापरून या अंडा करीला एकदम भन्नाट चव येते. इथे बघा चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि आता परत या अंडा करीला पाच मिनिटांसाठी उकळून घेऊ. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे.
तुम्ही पाहू शकताय बघा इथे या अंडाकरीचा कलर किती छान आलेला आहे, एकदम लाल कलर आलेला आहे आणि तर्रीसुद्धा छान दिसत आहे आणि कन्सिस्टन्सीसुद्धा एकदम परफेक्ट आहे. अशी भन्नाट चव, एकदम गावरान आणि अस्सल पारंपरिक चव इथं कुठल्याही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये सुद्धा मिळणार नाही. असा रस्सा पाच मिनिटं चांगला उकळून दिला की अंड्यामध्ये रस्सा चांगला शिरला जातो आणि अंड्यांना पण छान चव लागते. एकदम झणझणीत गावरान आणि अस्सल पारंपरिक असं वाटण तयार करून झटपट तयार होणारी ही अंडाकरी इथे तयार झालेली आहे आणि एकदम बोटं चाखत राहाल अशी भन्नाट चव आहे. आमच्याकडे आठवड्यातून एकदा तरी ही अंडाकरी बनलीच जाते, त्यामुळे ही या पद्धतीने अंडाकरी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आता एका सर्विंग प्लेटमध्ये ही अंडाकरी घालून घेते. या अंडाकरीचा रस्सा आणि अंडाकरीचं टेक्स्चर आणि कलर तुम्ही पाहू शकता किती परफेक्ट आलेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सांगा की अंडाकरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि हो, आपल्या varsha's cakes and artsy या चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. धन्यवाद.